हा, काही अक्कल गिक्कल डोकसं नावाची गोट आहे की नाही? हा? खंतड माणसाच्या वावरात काय ते हेलगट आणायला लागते? हं? रस्त्यानं जाते ना, रस्त्यानं गेले असते तर काल मार खाल्ला असता. घेणं देणं आम्हाला भांडणं करायला या लागते बा तुमच्यासाठी.
तू ते आबाची काहीच गलती नाही, गळ्या वावर माया आहे ना, पण आता कसं त्याच्या अंगात दादागिरी दाटून येलाय भाऊ, तो कोणाशी भांडण करते. आम्ही इकून गुपचूप चाललो होतो ना, सरकं होतं ना इकून, हं, शांतारामच्या वावरात जायले. पण आता कसं भाऊ, त्याला याला खुरमस्ती म्हणून त्यानं आमच्याशी हे केलं. बुडेले जपला नाहीत ना, ते हेलच घ्यायला नव्हतं पाहिजे ना. हे साऱ्याचा कुठं नाही ना, हं? कोणाच्या वावरात घातली कसा मार खा लागते मग. हं? जरी तो मा भाऊ अशी, मा बापाचा पोरगा अशीन, पण तो आम्हाला सोडत नाही, तर या बुड्याला काय सोडणार आहे काय? हं, डॅनी बुड्याले.
काय राजा बुडे बा, तुम्हाला सांगितलं मा वावरात या, तुम्ही या शिवल्या वावरातून का येऊन राहिले? तिकून धोपाट रस्ता होता ना. हा, 2 मिनिटं 10 मिनिटं लेट झाले असते तुम्ही, उशीर झाला असता, काय फरक पडला असता? हं? 10 मिनिटानं उशिरा खाल्लं असतं, हेल्यान का मेलो असतं का हेलो? पण तुम्ही अशा कैची नारद आहात तुम्ही.
तो शिवल्या माहित नाही का तुम्हाला कसा आहे तर? त्याला फक्त जरासं कारण पाहिजे भांडण करायले. अंगासारखाच होते तो. तुम्ही हाती सापडले, तुम्हाला मारलं, एकटे होते ना तुम्ही. आम्ही आलो कसा गेला पळून तो, असा आहे मग तो. बा, साध्या मतानं म्हटलं बा, आता इकून शॉर्टकट आहे, एक वावर टाकलं की शांतारामचं वावर आहे. हं? म्हणून आलो बा. आणि कसं आता त्याचा बाप माझ्यासोबत आहे ना, दोघांचा हेला आहे ना, एकट्याचा नाही ना माया. एकट्याचा असला मला मारलं असतं चाललं असतं, त्याचा बापही पळून गेला, मला मारत होते तर. सांग, हाय किती चंगटा आहे? हं? दोघांनी मिळून मारलं नसतं गेलं का त्याले? पण नाही, हा त्याच्या गांडीला पाय लावले, निघला पोयत. खायले का तू मार डॅने? हो बा, मी काही नाही चंगटा गिंगटा नाही आहे ना. माझ्यानं होते का काही सांग तू मला. एखादी लात मारली तर तीन ठिकाणी मुडलो असतो मी, मुडलो असतो तर जुटलोही नसतो या वयात. हं, म्हटलं बा आता जवान पोरं आणू बोलून, आता तुझ्या नाताला मारलं ना बा त्याले, माझ्यानं काही होत होतं का? तू तर डायरेक्ट मला म्हणून राहिला बा असा न तसा. हे एकट्याला सोडून गेला ना तू अटीस, हा मेलो असतो तर मग, तर मग गच्चीवर पाजायला सांग, खलास केलं असतं मला तर. मस्तच गड्या तू, मस्त सोडून जातं. हो, हा हा दोस्त नाही ना बा, मी एकट्याला तुले काय मरा म्हणून सोडून नाही गेलो ना, तुला वाचवायसाठीच गेलो ना. हे चार लोक पाच लोक बोलून आणले ना बा मी. अरे पळत गेलो ना, या वयात माझ्या पळलं जात नाही, हातापायाला गोळे येतात माया, तरी बापा धावत पळत गेलो, फुसफुस करू. हो, तोंडातून लाय गय माया, काय सांगतो तू, एवढा पळत गेलो आणि यायले बोलवून आणलं बापा.
मले हे सांगा, तुम्ही आगाऊपणाच काय केला? हा हेलाच काय घेतला? हा हेला नसता तर कोणा धुऱ्यावर जायचं काम नसतं, तुम्हाला हात नसता लावला कोण. पण तुम्ही आगाऊपणा करता ना, काही गरज नाही ना या वयात काय करायची. कमाई धमाई करून राहिले, कोणती कमाई, सडेल कमाई करून राहिले हो या हेलेची. हं? आणलं मोठं हेलगट, आमच्या मस्त गाराटीसा करा भांडणं या हेल्यासाठी.
त्या हेल्याची ओट नको काढू. हा, घेतला तर घेऊ दे ना, धंद्याला लागले ना ते बुडे. हा, या वयात त्याच्यानं काय होते? आता तो आगाऊ आहे शिवल्या, तर हे काय करतील? हा, इकून सरळ होतं द्यायले यायले मावारात, म्हणून ते आले, जाऊ दे ना मोडणं पिटारा. हा, तुम्ही लागले लांबूनच आता. हा, त्या बुड्याची काय चुकी नाही न फिकी नाही. चला बुडे मामा वावरात चला. हा, तरी चला हेला. बरं ना, तुम्ही बुड्याची झेल ओढताना तुम्हीच दिला ना हेला घेऊन. हा, तुमचं सारखं गेलं ना तुम्ही. तुमच्या कसं सात आठ म्हशी आहेत. हा, तुमची म्हैस हिटवर आली की तुम्हाला दुसऱ्या गावात न्यायला लागे. पण आता कसं झालं, गावातच हेला आहे. हा, बरोबर, तुम्ही तुमचा कार्यक्रम सारखा केला ना, या बुडेचा नाही केला. पण या बुडेला अक्कल नाही, आपण काय करावं काय नाही. घाबऱ्या, तू एक कुकडे दुखीला हा? तू या दोन चार दिवस झाले ऐकूनच आलो, बुड्याले हेला दिला घेऊन, बुड्याले हेला दिला घेऊन शांताराम भाऊ तुम्ही ना. हा, तू कुकडे दुखेला कुकडे आहे म्हटलं, कुकडे शकून राहिला तू.
गळ्या दुसरी शिकेल आहे तो अडाणचोट पोऱ्या आहे. लोक म्हणतील तसं शेण खाते तो, जाऊ दे, त्याच्या नाद नको लागू तू. हा.
मी शेण खातो तर खाऊ द्या, तुम्ही अनाज खाता ना, बरं आहे. पण हे हेलवट काय घेतलं, लाज जाय धंद्यात नाही. हा, पोरगी पाहायला गेलो तर काय करते पोरा, आबा धंदा आणि पोरगा धंदा काय करते, हेला म्हैसला आजे कामं करतात. हे सांग सांग काय.
पोरीवाल्याला काय सांगायचं आहे ती मी मा पाहून घेईन, तू काही शानपणा करू नको, चाल निघ घरी. हा.
चला बुडे बा, गरम गाम गरमी ना करून मोडून टाका हे. हा, चला महाराज, चला महाराज, चला हेला.
आता हे हेलगट कोणाच्या वावरात नाही, कोणा धुऱ्याला दिसणार नाही. घरीच त्याला खाऊ घालतो, दोन सांगून चार पेंडके खाऊ घालतो त्याले. हा, नाही नाही, गिरगडा हेला घे, चाल आपण. काही कोणाचे बोलणे खायला पुरत नाही, ठसन राहायला पुरते. चला मोडा, झालं ते आता. तू हा शिवल्या सायाचा पानचटपणा करते नाही काय घेणं देणं, काय मारलं काय माहित त्या बुड्याले. चला बुडबा, घ्या ते हेलगट घरी. हा, इकडे तिकडे फिरू नका आता ते घेऊन. हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनल. आणि मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा. कसा वाटला, काय वाटला हे कमेंट्समध्ये कळवा.
तुला लेका एवढा तडफदार लेका तू, तुझे रक्त लेका सही सही करते लेका. तो झाबऱ्या तुले मारत होता. हा, तुला काहीच नाही केलं लेका, एका बुक्क्याचा नाही बाबू तो झाबऱ्या. तुला लेका नक्की बांगड्या घालायला लेका, तुझ्यात काही होत नाही रे हलकं भारी कोणाचं.
मी पाहतो ना आता त्या झाबऱ्याली पाहतो आणि त्याच्या डोंगऱ्याली पाहतो, दोघाईली पाहणार मला. त्याचा आता काटा म्हणजे खुटा उपटच करणार. पण आता मारून नाही करत. आता दुसरं प्लॅनिंग रचा लागेल मले. हा, आपल्याजवळ एकशे बडकर एक आयडिया आहेत ना. हा, खापीच नाही घातले, झपोलेच नाही रोडवर, तर मग म्हणतो तू भीक मागायची पाहिजे आणि त्याच्यावर भीक मागायची.
खुटा उपट करतो तर काय करतो पण, हं? जा करायचं आता केलं नाही, आता काय कोणता खुटा उपटत द्यायचा, त्या वावरात होती हजर. हा, खपकन रिपोर्ट देऊन टाका लागत होता. पोलीस स्टेशनला पळत पळत जा लागत होता, कपडे मपडे फाडून भोंग्यात पोलीस स्टेशन मध्ये डायरेक्ट, याईनं मारलं बा मले. हा, नग्न धिंड काढली ढमुक टमुक सांगून आणि केस दाखल त्याच्या डायरेक्ट रिपोर्ट देऊन. हा, पोलीस आले आले तर त्याला भेटलं असतं द्यायला का.
स्टेशनले जात होतो बाबा, एखादा पुरा सापडला असता तर मलेच अंदर घातलं असतं, नंगा करून मारलं असतं मला पोलीसवाले. ते का सोपी आहेत का पोलीसवाले बाबू? पोलीस स्टेशनमध्ये वलही जायते आणि वायली जायते. ते नको सांगू तू, तुला अजून काही समजत नाही बाबू. तो अजून अंड्यातच आहेस, अंड्या बाहेर निघला नाही अजून, तुला कायदा कानून माहीत नाही कसा आहे तर. हा, हा कसा शिवलाल भोगून येला सारं, तुला काय माहीत आहे बे ती रे?
त्या दोघं आजे नात्याची जिरोशीन कशी त्या डंगरात त्या बुडा बी आहे ना त्याच्यासोबत, हे? त्याची जिरा लागते ना, ते थै थै करून राहिले ना गावात.
नाही मा डोकं चालते, थांब तू जरासा, गडबड नको करू. मारलं तर सहीच, त्याचा जो बदला तो पुरा घेतो ना रे, आरमोड बदला घेणार आहो मी. हा माझं गोट आहे ना. हं, हेलं जर दिसू तीन गावात तर मग म्हणतो तू फरार, हेलं फरार डायरेक्ट.
विकतं का त्याचं? हा, हेलं चोरून नेतं की काय?
त्याला गाले चोरून न्या लागते. आपल्या जो एकशे बडकर एक माणसात आपण हातही नाही लावत तर आपलं काम होते. हा, सुपरच्या उपर आहो ना आपण. मी का असा माणूस आहो गड्या, तुला दिसतो साधा शंभर, पण माया हात लय वर आहात. हा, तू अजून मा गेम पाहिलाच नाही कसा आहे तर. मोठा गेम असते माया. थांब तू, आत्ता फोन लावतो ना मी. हा.
मला नाही वाटत रे बा, साऱ्या लटरफूस गोष्टी आहेत का तू तोंडाच्या हवा फक्त लेका नुसतं. ची बाय तुले तर कुकडे चबरतो तू. झाबऱ्यानं हाणला आणल्या का तुले? आणल्या का त्या बुड्यानं जर खायला पियला असतं की त्या बुड्याने मारलं असतं तुला, त्यात काही दम नाही. फोन लावतो ना, असं करतो ना, आपला दम लय. काही नाही, पाहिला तुझ्या दम काय तो कोथा पडते तुझ्या सारा दम.
तुम्हा दम पाय नाही का? आता पाहतो, थांब, फोन लावतो ना. पाय दम पाय तुम्हा.
मामा, फोन आला, फोन आला. कोणा फोन आहे काय माहिती राजा.
म्हणतो ना शेंबड्या, तुझ्या जो फोन नको ठेवत जाऊन तू माझ देत जाय, पण घेऊ घेऊ मोबाईलच मिळवतो. काय पबजी खेळतो की फबजी खेळतो त्याच्यामध्ये? हा, माझा फोन ठेवत जाय ना तू रे.
मामा, मामा, फोन उचलेला आणि बोला ना.
बोला, मामा टोपुरी बोलून राहिलो. शिवलाल टोयगोटे बोलून आलो मामा. ओळखता की नाही? बाबा, तुम्हाला कसं काय इसरा बाबा, तुम्ही तर आपल्या कंपनीचे मालक आ बाबा. तुम्हाला इसरून चालीन का बाबा? आमचा धंदा पाणी बंद नाही पडणार का? हा, सांगा ना भाऊ, काय म्हणता शिवलाल भाऊ? खबर होती मामा तुमच्यासाठी, आपल्या गावात एक नवीन आयटम येला आहे, त्याला कसं लांबवून आहे. तुमच्या ज्यान होत असेल तर सांगा तुम्ही, तर कसं पुढची खबर दे तुम्ही. हा ना बुवा, रिकामेच बसेला आम्ही, काम धंदा नाही काही नाही. तुम्ही सांगसान तर झटकनी आज रातोरात कार्यक्रम. पण काय आहे नेणं नेमकं? त्या गावात आणलं नवीन हेलं. हा, ते कशी जास्त वलवल करून राहिले. कसं 50-60 हजार रुपये तुमचं सरकं होते. कसं हेलं घेऊन जा तुम्ही आणि दोन चार मसाले टाकून न्या त्याच्यात गाडी आणून. हा, तुमचं सरकं करून घ्या तुम्ही. हा बाप्पा, हे काही सांगता का राजा? हेले बोताल असतात बरं. ह, बिफरेल असतात ते पहिले असतं राजा. मागून शिंग घालीन तर पुढून काढीन तो. हा, काय राजा, हे हेलन फेले चोऱ्या सांगता का बा? आणि त्याला कोणी बाजारले घेत नाही हो बाबा, लोक भेतात हेले हेले. हं? कसा आहे शिवाय दुसरा कोणी घेवायला नाही त्याले.
त्याच्यानं होते की नाही हे सांगा. हो, होत नशीन तर दुसरा पाहतो. हा, तुम्हाला तुमचा फायदा करून घेणं असेल तर आहे, पण ते बी बटाईत राहील. सांगून देऊन राहिलो, खबर द्यायचे अर्धे पैसे. तुमची पुरी सेटिंग लावून देईन. वाळगं कुठे आहे, काय आहे, कोण कुठे आहे, काय आहे. हा, तुम्हाला पकडून देणार याची गॅरंटी मी घेतो. फक्त हेलं लांबवलं गेलं पाहिजे. लांबवल्यावर तिकडे काय करता ते मला माहिती मग. हा, इकल्यावर लगेच अर्धे पैसे द्यायला लागते आपल्याला. ते ना बाबा, याच्यात तो मा पुरा जन्म गेला. होते होते, काही वांदा नाही, आज करून टाकू काम मग. हा, फक्त गावातले कसं झपले गिपले की फोन करता मले, मग बरोबर येऊन जा तुम्ही तुमच्या गावात. हा, पुढची पुरी सेटिंग लावतो मी, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, ठीक आहे, मग रात्री मिशन डन करतो मी, काही वांदा नाही. इथल्या काय धंदा रे बाबा, हेलगट अन मेलगट, काय बाबा भाषा का चांगल्या चांगल्या संधी येतच नाही आपल्या. हे असंच येते काही म्हैस हेलो गाय वगा काय बाबा, हे चोरू चोरू कावला का माझू. असं वाटतं एखाद्या दिवशी एखाद्या बँकेत डाका टाका आणि एका दिवशी गर्भ श्रीमंत व्हा. हा, फॉर्च्युनर गाडी न बंगला न ओके ओके म्हणजे का हे जसाले एक म्हैस आणली की 3 दिवस पैसे पुरतात, चौथ्या दिवशी विचारच करा लागते.
मा, तुम्ही तुमचं डोकंच नाही वापरत ना. डोकं वापरलं की नाही लय होते गोटी. हा, मी म्हणतो बँका फोडा एखादी आणि तिकडे चालले जाऊ मग इंग्लंड फिंग्लंड जपान जर्मनीले. हं? पहिले पासपोर्ट काढून घेऊ ना दुबई फुबई तिकडे. तिकडे कोण नाही या. हं, बँका फोडले बी तर आपल्याला सजा बी नाही होत मग.
हे चिवत्या, ज्याला डोकसं नाही पाहिजे आणि त्याला भाषा पाहिजे ना बाहेर देशात जायले. आपल्याला इंग्रजीचा ये नाही येत. हा, आणि चालला तो इंग्लंड, अमेरिका आणि जपानच्या गोटी करत. हा, अटी आपली खरकोटी आहे ना, धुतल्याने जाऊन राहिली काही. हे पाय आपलं पहिली, मग करतो बाहेर देशात गोटी.
आणि मामा, ते हेलगट घेऊन येऊ ना राजा, 2 दिवस झाले कोरपा बसेला राजा. हं, या मसन खेळत येऊन बसेला हवा. काय वाईट दिवस आले आपले. हं, घर नाही राजा राहायला आपल्याला. हं, ते हेलगट इकलं हॉटेल मॉटेल मध्ये जाता येईन आपल्याला.
बरोबर आहे गड्या भाषा, लय वाईट दिवस आले सालं. हे पित्र खाऊ खाऊ, आणि पिंड खाऊ खाऊ, सालं तोंड लय पानचट झालं. तर नवीन माल पाहिजे आपल्याला. हेलं चोरल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. चला, ते हेलं घेऊन येऊ आणि विकून टाकू.
मामा, माई तोंड पानचट झालं, अटीसा काही खरं नाही. हा, दोन दोन तीन तीन दिवसाचं अनाज भेटते आपल्याला, बासन कुसं खायला राहिलं. चला, ते हेलगट्याचंच पाहू.
चाल भाषा, चाल. अरे माऊली, समजली ना आपली पोझिशन काय आहे? लावली नाही का फोनमध्ये लाईन? ते बी अर्ध्या अर्ध्या पार्टनरशिपची. हा, बसून खाते भाऊ शिवलाल. शिवलालले काम करायची गरज नाही. हा, एक फोन लावला की पैसा जाईल, एक फोन लावला की पैसा जाईल. असं डोकं झालं ते. हा, हाय आपली लाईन.
पण आता ते दिसून तर राहिलं, पण सक्सेस झालं तर पण सांगू बा. हा, हेलं गेलं तर. आता अटी तर लय वटवट करून राहिला तू, पण ते एकही प्लॅन सक्सेस होत नाही ना बे. हे? माहित आहे ना आम्हाला काय आहे तर. त्या बरोबर का लहानपणापासून राहून राहिलो मी. फक्त तू तोंडाने बापा जोडतं.
ल गमन दाखवून ना बे, चॅलेंज देतो तुले, थांब ना तू. हा, मेळ आणतोच ना. मामा लुटेरी येऊन राहिला आणि तू टेन्शन नको घेऊ ना. बाबू, तुले मामा लुटेरी गोटच माहीत नाही. मोठमोठ्या बँका फोडेल्यात बाबू त्यानं. RBI सारख्या बँकेत बाबू त्यानं डाका टाकलता. तुले काय माहीत आहे अजून? हा, तू बाबू गावातच राह, गल्ल्या हुंगत राह, फक्त पेपर वाचत जाय ना. मामा लुटेरे काय गंमत आहे का? हो, पुऱ्या पंचक्रोशीत नाव गाजते. हा, आपल्या शाळेचा संडास बी त्यानंच फोडलता.
बापा बापा, मामा लुटेरे संडास फोडला का रे बा? मग काय नेलं रे बा त्यातून?
तू भर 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 सोनखत नेलं बाबू त्यानं टालेनं भरून. तुला काय माहीत आहे अजून? हा, करोडपती झाला तो माणूस संडास फोडून.
जाऊ दे बा, याच्या नादी नाही पुरत. अजून जर वरचढ बोललो तर अजून गरम होईल, आपल्या कानाखालीच मारो ना. याले तर एक तर वरचढ बोलणं चालत नाही. दिवार आली की नाही झोपटच काढीन माया. शिवलाल भाऊ, तुमची लयच पावर आहे ना खतरनाक. चला मग आता घरी. हा, जेवण खावण करू जरासं.
हो, चाल बा, चाल. आता हे हेलगट जर या खुट्यावरून सोडलं तुनं चारायले तर मग पाहून घेतो, मापेक्षा वाईट कोण नाही. या हेलगटानं मार खायला लावला मले. घेणं देणं त्या शिवले या धुऱ्यावर गेलो. हं? हो, होबाशी मोठा करतो तू. माय माय वावर आहे, मा वावर आहे. तरी तर हुकण्यात आले आणि हाकण्यात आले. हो, मले मारून राहिला तरी गेला पळून. सोडत ना बा, तेवढा पोऱ्या बदमाश आहे, मले काय माहीत रे बा, एवढी त्याची दुखते म्हणून. हा, आता दुखते कुकडे आणि शक्ती कुकडे तो. जाऊ दे तो, त्याच्या नादी नको लागू, मी काही सोडत नाही हेला आणि फेला. आता सकाळी 5 वाजता उठायचं, दोन पेंडके, एक पेंडकं तू आणि एक पेंडकं मी, चालले घेऊन येत जो हेल्यासाठी. हा, अजिबात सोडायचा नाही. आणि 7 वाजतापासून लावगणचं काम सुरू. म्हणशील तसं बा, तुया काय शब्दाच्या बाहेर आहो का मी? हा, जाऊ दे आता, हा असा आगाऊपणा करायला पुरत नाही, कोण्या धुऱ्याला न्यायला पुरत नाही, कोण्या वावरातही न्यायला पुरत नाही हेला. हा, फालतू लोक आगाऊ व्हायलात, ताच बोटं घालतात. जाऊ दे, मार खायला पुरत नाही बापा, शिया गिलुशी करतात लोक. हा, आपला हेला बापा अटीच बांधत जाऊ, अटीच खाऊ घालत जाऊ याले. काय आले शिया देतीन, कोणाचं काही म्हटलंच नाही. तुया पोराले चालतीन बापा, मोठी तमक, हा, त्याच्या अंगातच घुसते मरी माय. भानगोळ्या आणि तो, तू आहे की कोणाचा आहे काय माहीत तो. लेका तू किती चांगला, तुया पोऱ्या किती बदमाश. हा? का रे हो? शहानिशा कर बा थोडीशी त्या बुडीलीच्या. हा? त्या गोष्टीवर जाऊ नको तू, घेणं ना देणं. हा, फालतू मा पारा काही गरम करू नको. फालतू मी अठून जाईन बुडील थोडीत. हा, मग चांगलं वाटेन का तुले? आता ते बोलूच नको तू. हा, आता जाऊ दे, तो विषय सोडून देतो तो. आता शिवल्याची म्हैस आणली की पाय कसा लावतो तो. हा, ए म्हैस जर लागू देईन तर मग म्हणतो का हेला कुदवतो, पण त्याचं गहूच नाही देत. ए म्हैसच नाही लागू देत ना, थांब ना तू. हा, त्याले तर शिकवतोच मी शाळा आता. कशी म्हैस लावते तो तर पाहतोच, उडवतोच ना त्याची म्हैस. थांबा, माझं जादू टोना आहे ना. हा, तू आहे ना आयडिया. या गावातले जे जे आपल्याशी खेटतीन त्याच्या म्हशीच उडवतो आता. दूधच देशील तर मग म्हणतो का. हा, पाय तू, मी आहे मोठा नाही मग. हा, मी कसं ते काम करणं सोडलं. हा, पाय, पण आता सुरूच करतो, थांब तू आता. आत्ता जातो मी त्या गोट्या बाहेरून आणि उडवतोच त्याची म्हैस.
शिवल्याची म्हैस तर उडतोच ना रे आता. फक्त त्या म्हैस ढेपच खाईन, दूध देणारच नाही. थांब, उडतोच म्हैस आता. चाल तू चाल. आणतो साधनूक आता, पण करतोच तशी. देतो लेकाच्या गोट्यात फेकून. म्हैस थेंबभरही मुतली नाही पाहिजे. हा, दुधाचा थेंबही नाही दिला पाहिजे म्हशीनं. चाल तू चाल. मग चाल.